नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. मुलांच्या डब्यात काय द्यायचं जर विचार पडत असेल ना, तर नक्कीच असा साधासुद्धा टिफिन तुम्ही तयार करून द्या. आणि मी सुद्धा तुम्हाला टिफिनच्या ज्या रेसिपीज आहे मी ते दाखवणार आहे, तुम्हाला पण टिफिनच्या आयडिया येतील. तर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला सुरुवात करूया. शाळेचा डबा जर तयार करायचा असेल ना, तर सर्वात आधी विचार करायला लागतो मुलांना काय आवडतं, त्यांच्या आवडीनुसार मग आपण टिफिन तयार करतो. तसंच मी इथे माझ्या मुलाला जे आवडतं तोच पहिला जो टिफिनचा डबा आहे मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आयत्या वेळेला पटकन होणारा हा डबा आहे, आधीच तुम्ही याची तयारी करून ठेवू शकता. म्हणून मी तुम्हाला आंबोळी आणि चटणीची जी रेसिपी आहे ती शेअर करते. आणि हा पहिला माझा डबा असेल तुमच्याबरोबर शेअर केलेला. तर इथे बघा मी चटणी तयार केलेली आहे. चटणीमध्ये खोबरं, त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, मिरची, लसूण, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ असं सगळं साहित्य वापरून मी चटणी तयार केलेली आहे. चटणीला मी फोडणीसुद्धा दिलेली आहे कढीपत्ता, मोहरीची, आणि आपली चटणी आता तयार आहे. इथे तुम्ही डोस्याचं बॅटर बघताय. आता झालं काय, जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करायला घेतलेला होता तेव्हा सारखी लाईट जात होती, म्हणून मला जे क्लिप होते डाळ भिजवताना किंवा डाळ वाटताना ते घेता नाही आलेली आहे. तर डायरेक्ट तुम्हाला हे मुरलेलं डोस्याचं बॅटर मी दाखवते. आता याचं मी प्रमाण सांगते किती घेतलं आहे बघा. एक वाटी मी तांदूळ घेतली, अर्धे वाटी मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि ती भिजायला घातली चार पाच तास, रात्री वाटली. आणि आता हे सकाळी तुम्ही बॅटर बघता मस्त फुललेला आहे. आता चवीपुरतं मीठ घातलं, थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि पा थोडंसं पातळ करून घेतलं. आणि बघा याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे. चला आपण आंबोळ्या करायला घेऊ. हेच त्या वाटीने मी जे माप घेतलं होतं या मापाने सगळं साहित्य घेतलेलं. तर चला आंबोळ्या करायला घेऊ. डोश्याचा तवा ठेवलेला आहे आणि मला सगळ्यात सोपा जो डबा हा वाटत असेल तर हाच आहे, कारण सकाळी इतर भाजी पोळीचा पण डबा असतो. तर मग मॉर्निंग स्कूल ज्यांची असेल तर हा टिफिन तुम्ही सहज देऊ शकता आणि पौष्टिक पण आहे आणि पोटभरीचासुद्धा आहे. तर इथे मी एक आंबोळी पसरून घेतली. थोडंसं तूप लगेच वरून घालायचं, म्हणजे खालून जी आंबोळी आहे ना चांगली शेकते. तरी बघा पळीभर दीड दीड पळी मी इथे आंबोळी पसरून घेतली आणि बघा तूपही लावलेलं आहे. एक दीड मिनटानंतर उलटून घ्यायची. पहिली आंबोळी थोडीशी शेकायला हे होते, म्हणजे जराशी लालसर असा जो रंग असतो तो येत नाही. दुसऱ्या तिसऱ्या आंबोळीला चांगला असा रंग येतो. तर इथे मी दुसरी आंबोळीसुद्धा पसरून घेतलेली आहे.
डोसे जरी काढले ते टिफिनमध्ये ठेवले तर थंड होतील, तर आंबोळ्या छान नरम राहतील. दोन जरी दिल्या तरी पोट भरेल. दुसऱ्या आंबोळीवर सुद्धा मी तूप लावलेलं आहे. तूप नाही लावायचं असेल तर तुम्ही बटरसुद्धा लावू शकता, पण याने खरंच खूप छान खमंग अशा लागतात आंबोळ्या. तर मी उलटवून घेतले बघा, हलकासा लाल रंग आलेला आहे. हे घरचे तांदूळ मी वापरलेत, रेशनचे तांदूळ माझ्याकडचे संपलेले, त्यामुळे मी जे भात बनवतो ना तोच तांदूळ वापरला. तिसरी आंबोळी इथे मी बघा जराशी पातळ पसरवलेली आहे आणि तूप घालून घेतलं. तूप लगेच घालायचं म्हणजे खालच्या बाजून चांगली शेकते. तर हे बघा लालसर भाजलेली आंबोळी. तर ही आंबोळी तयार आहे. बाकीच्या अजून एक दोन करून घेते, मग आपण टिफिन भरायला घेऊया. हे बघा इथे चार आंबोळ्या मी करून घेतल्या, दोन पातळ केलेल्या, दोन जाड आहेत. तर हे बघा चटणीसुद्धा तयार आहे. लगेचच टिफिन भरायचं आहे. चला मग डबा इथे मी भरायला घेतलेला आहे. पहिल्या डब्यात आपण चटणी भरूया आणि दुसऱ्या डब्यामध्ये आंबोळ्या भरायच्या आहेत. हे थंड झालं तरी खायला खरंच खूप छान लागतात. आणि तुम्ही काय देता मुलांच्या डब्यामध्ये नक्कीच सांगा. त्या रेसिपीज मी बनवायचा प्रयत्न करेल आणि तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करेल. याच्यासोबत दोन ओले खजूर देणार आहे. तुम्हाला ही टिफिनची आयडिया कशी वाटली आहे नक्की सांगा. सोपी आहे. पहिलाच जो मी टिफिनचा जो डबा आहे तुमच्याबरोबर शेअर केला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.